अरे पागल गिरूंगा ये क्या? Hello hello hello. तो गाइस, टाइटल देख के तो आप समझ ही गए होंगे कि व्लॉग किस बारे में। तो ये फाइनली हम शाम की कार रिवील कर रहे हैं। एक्चुअली इसमें कार लेके 2-3 महीने हो गए, बट लाइफ में बहुत कुछ चल रहा था, प्रोजेक्ट बहुत कुछ थे, शूट था और मेरी शादी भी थी, तो हमको टाइम नहीं मिला कि हम शाम की कार को अच्छे से रिवील कर पाए। बट फाइनली आज हम शाम की दुल्हनिया रिवील करने वाले हैं। बट एक्चुअली देखा जाए तो बहुत लोग को पता है शाम की कार कौन सी है। इंस्टाग्राम पे जो लोग हमको फॉलो करते हैं उन लोगों को थोड़े ग्लिम्पसेस मिल गए थे, काफी लोग ने गेस कर लिया था, बट जिनको नहीं पता, this vlog is for you. How excited are you to you know शाम की गाड़ी का रंग बदलना? तो जब मैंने गाड़ी ली थी ना, शाम ने मेरी गाड़ी की बहुत बैंड बजाई थी। जब पहली बार ऐसा ब्लॉग लिया था कि धूप की बलेनो आ रही है, तो भाई ने स्केट वेट मारा था, ऐसा ऐसा सब किया था। तो ना मैंने उससे कहा था जब तक गाड़ी लेगा तेरी बैंड बजाऊंगा।
एक एकता दीदी आई देख मैं.
तो now it's my turn. तो how excited are you कि मैं उसकी गाड़ी की कितनी बैंड बजाऊं? तू बोलेगा उतनी बैंड बजाऊं, थोड़ा बहुत थोड़ा extra extra, always give more.
उसने स्केट किया था पर उसमें एक्स्ट्रा कुछ।
तो आज जैसे शाम की कार रिवील होने वाली है, तो भाई थोड़ा कार सजवाने गए, मतलब धुलवाने उलवाने गए। गाड़ी धुलवा रहा है क्यों?
मतलब।
अच्छा फक शूट है तो जल्दी आना यार बच्ची, लेट हो गया। हमेशा क्या लेट करता है? थोड़ा पॉलिश वॉलिश करवाना, फिर गंदा दिखेगा तो बलेनो के सामने इज्जत जाएगा।
जिस दिन तो बलेरो का 400 फीट का उस दिन इज्जत का बात करना।
भाई ये देख देख, मेरी गाड़ी है, तेरी ट्रक है, तो कंपेयर मत कर।
ठीक है।
मैंने कार ली है, टेम्पो ट्रैवलर नहीं।
अगली बार बोलना मत, आगे पीछे को मत।
हेलो
हेलो। आ रहा।
हेलो, आवाज नहीं आ रहा है?
हाँ।
जल्दी आ। Finally revealing Mr. Shyam Sharma's car. ओहो, डीएल का नंबर प्लेट लेके XUV 500।
हाय शितू, तुझा हॅपी बर्थडे आहे आज.
चमका के गाड़ी गाड़ी
याच्या आधी कर कर जेवण कर. याच्या आधी मी कोणाचा वाढदिवस आहे असं थंबनेल टाकलं होतं, बट मग मी ते कोणाचा तरी कॉल आला मला आणि तेवढ्या वेळामध्ये मी ते म्हणजे माझं मिस झालं. हॉटेलमध्ये ओ बाई, छान. काय जेवत आहे हॉटेलमध्ये? कोण कोण आहे? जावई पण आहे का सोबत?
जावाई मुलं सगळे आहे का?
Oh my God,
मी तुझ्यासाठीच आज खास करून लाईव्ह घेतली. याच्या आधीचं थंबनेल मी या आज कोणी कोणाचा वाढदिवस आहे असं म्हणून टाकलेलं होतं. मला माहिती आहे तू येणार, मग मी तुला विश करणार.
सब क्या है
हॅपी बर्थडे टू you परत एकदा.
ये? कवर क्या है? सब क्या है? Reverse camera.
Yes, family आहे.
क्या बोल रहा है?
अच्छा, ओके, कर कर कर.
मारने वाले
हाय जुन्नारकर, अयो, किती दिवसानंतर आली तू.
याद है तूने बजरंग
सलाम जुन्नू, कशी आहे आणि काय करते आहे आजकाल?
मैंने अभी गाड़ी चलाते वक्त मैंने किया था। गाड़ी से चलाते वक्त, गाड़ी चलाते वक्त मैंने
ओके ओके. काल मला खूप वेळानंतर मेसेज मिळाला की तुझा वाढदिवस आहे, मग मी नंतर पाहिलं. कशी आहे तू जुन्नरकर? हे बघा, ही जुनी माझी फ्रेंड आहे आणि खूप छान समजदार.
मैं भगाएगा
शितू, ही बघ, जुन्नरकर जी आहे ना, खूप जुनी आहे ही. यूट्यूब, माझ्या यूट्यूबला येतं, माझ्या चॅनलवरती, आणि खूप छान आहे ही स्वभावाला आणि खूप समजदार पण आहे. जर काही मला चुकीचं माझ्याकडून घडत असलं की लवकर अलर्ट करायची ही. म्हणजे खूप जास्त डोकं आहे हिला, एकच डोकं आहे पण खूप लवकर ही करते.
ड्राइवर साहब हमें कहाँ लेके जा रहे हैं?
तुम्ही कशा आहात? मी मजेत एकदम. तू सांग कशी आहे?
For a change we ड्राइवर टुडे.
Mayur, आवाज कम कर.
किधर लेके जा रहे हैं?
मी एकदम मजेत.
आज पार्टी है भाई, इसने बोला है आज
आणि ही छान आहे एकदम स्वभावाला, स्मूथ, समजदार तर खूपच आहे, खूपच.
पार्टी तो
माझ्यापेक्षा जास्त डोकं हिला आहे. बॅच मुलगीच आहे पण डोकं खूप आहे हिला.
बर्गर किंग का बिल मैं मारा था.
सांगा जुनू कशी तू? तू क्या खाना है होटल में? चिकन मटन तो तू खाती नहीं है. बस. चांगले जात आहे थोडे. सकाळी 9 वाजतापासून 8 वाजता रात्री 9 पर्यंत. अशा बंदिश ठिकाणी टिफिन वगैरे द्यावं लागतं, कारण पर्सेंटेजचं तर मी एवढी गॅरंटी घेतच नाही, अजिबात नाही. आणि लोकांसारखं मला खोटं बोलून. तू कशी आहे आणि कुठे होती हे सांग तू मला. कपड़े पहन के घूमना, कुछ तो भी सरप्राइज देना.
तो इतनी बड़ी है ना, ये निकालना.
थोड़ी बहुत है तो
वो जो नहीं आएंगे ना, फिर चलो अंकल क्या आएंगे.
उधर नहीं।
मैं बंद करती है, बाद में करूंगी चालू, अभी नहीं है कोई. इसकी तो बम्बाट चालू.